स्वागत आहे तुमचा सर्वांचा सेकंड पार्टमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व ट्रेडिशनल साड्या आणि फॅन्सी साड्याचा कलेक्शन दाखवणार आहे. तर आता बघू शकता तुम्ही हा unique collection traditional Kanjeevaram silk sari, ते की 2500 रेंजची साडी आहे, पण लगन सराईसाठी एकदम स्पेशल ऑफर असणार आहे. ते की 2500 साडी आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1250. याच्यामध्ये कलर्स बघू शकता. फर्स्ट पार्टमध्ये तुम्ही बघितले असते गिफ्टिंग सीजन, गिफ्टिंग साड्यापासून सर्व 1000 1500ची रेंजमध्ये सर्व कलेक्शन दाखवलं होतं. पण आता हे सेकंड पार्टमध्ये आपल्याला सगळं ट्रेडिशनल साड्या दाखवतो होते की फर्स्ट फ्लोअरला आपले ब्रांचमध्ये मिळणार आहे. तिथे मिनिमम 1000 पासून पुढची रेंज आपल्याला सर्व मिळणार आहे. तिथे आपल्याला 1250. आता ही साडी तुम्ही बघू शकता, कांजीवरमची साडी आहे. याच्यामध्ये बॉर्डर कॉन्सेप्ट वेगळे वेगळे, सरोजकीचा पूर्ण काम येणार आहे. आता कलर्स बघू शकता, सर्व प्रीमियम पीस आपल्याला पॅकेजिंगमध्ये हे पीस मिळणार आहे. त्याची रेंज असणार आहे 2500 रुपये किंमत. आता तुम्ही बघू शकता ते की फक्त आणि फक्त आपल्याला ब्लाऊज हेवी स्यूज बॉर्डरमध्ये ब्लाऊज असणार आहे. 1250 रुपयाला आपल्याला सिंगल पीस परचेस सुद्धा तुम्ही करू शकता. तर हा कलर कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम युनिक कलेक्शन आहे आणि कांजीवरमचा कलेक्शन आहे हा. ते फक्त सॅम्पल्स म्हणून तुम्हाला हे सॅम्पल्स दाखवतोय. आता हे कलेक्शन बघा तुम्ही, स्क्रीनशॉट काढा सेम साडीचा, फक्त 1250 रुपयाला मिळणार आहे. आणखी सुद्धा आपल्याला कांजीवरम, प्युअर सिल्क, नली सिल्क ते सुद्धा साड्या मिळणार आहे. पण आता गिफ्टिंग सीजनसाठी, लगन सराईसाठी हा एकदम स्पेशल कलेक्शन राहणार आहे 50% डिस्काउंटमध्ये. आणि सालूमध्ये पण भरपूर नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे. तर तुम्ही हा बघू शकता, कलांजली पैठणी ओरिजिनलमध्ये, कलांजलीमध्ये आरीवर्कची सुद्धा कलांजली आपल्याला मिळणार आहे आणि प्लॅनमध्ये सुद्धा कलांजली मिळणार आहे आपल्याला. तर हा कलेक्शन आता बघू शकता तुम्ही, कलांजली पैठणीमध्ये प्लॅन आणि पूर्ण हेवी प्लॅन बॉर्डर आणि ओरिजिनल जरीमध्ये. बाकी याच्यामध्ये कलांजलीमध्ये आपल्याकडे 1650, 1700, 1800 2-3 प्रकारची रेंज आहे. पण आता ही कलेक्शन तुम्ही बघताय, तो कलेक्शन 5000ची रेंज येते की फक्त आपल्याला 2500 रुपयाला मिळणार आहे. आणि आणखी सुद्धा बाहेरच्या साड्या तुम्ही इथे परचेस केल्यानंतर आपल्याला फॉलबिडिंग, पॉलिश, फिनिशिंग सुद्धा कंपनीपासून फ्री ऑफ चार्ज करून मिळणार आहे. आता हा कॉन्सेप्ट तुम्ही बघा, याच्यामध्ये सर्व युनिक आणि नवीन कलर्स बनवलेले आहे. कमीत कमी याच्यामध्ये 7 ते 8 कलर्स ऑप्शन येणार आहे. आणि हा सेल्फ बॉर्डरमध्ये कलांजली पैठणी येणार आहे. ठीक आहे, 5000 रेंजची आहे. तुम्ही रेंज लोगो सुद्धा बघू शकता. आधी रेंज बघा, 5000ची रेंजची साडी आहे. आणि कलर्स बघा, सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या. आणि सर्व कस्टमरला विनंती आहे की हा एक लिमिटेड स्टॉक असणार आहे. प्रत्येक पीस दाखवतो, याच्यामध्ये 100 पीस, 200 पीस असं स्टॉक अवेलेबल आहे. नंतर कसं असतो, तुम्ही 2, 15, 20 दिवस नंतर स्क्रीनशॉट घेऊन आले तर हा याच्यामध्ये हळूहळू सॉर्ट आउट होऊन जातो माल. तर आता हा कॉन्सेप्ट आहे, हा की स्टॉक आपल्याला डिसेंबर एंडिंग पर्यंत हा स्टॉक आपल्याला मिळणार आहे. आता हा कलेक्शन बघता, याच्यामध्ये कलर्स बघा, कमीत कमी असं 8ची कलरची मॅचिंग येणार आहे. आणि हा कांजीवरममध्ये नवीन कॉन्सेप्ट बघू शकता. आता कांजीवरममध्ये एकदम युनिक आणि नवीन कॉन्सेप्ट असणार आहे. हा कलांजली, जसं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या सेम साडीच्या, 5000ची साडी ते की फक्त आणि फक्त आपल्याला 2500 रुपयाला मिळणार आहे. नेक्स्ट कलेक्शन आता तुम्ही बघू शकता, तर हा कलेक्शन बघा, 6000ची साडी आहे, कांजीवरम बॉर्डरमध्ये पूर्ण. हा पॅटर्न बघा, एक पीस आपल्याला अनफोल्ड करून दाखवतो. स्यूज बॉर्डरमध्ये पल्लू सुद्धा पूर्ण हेवी. की रेंज तुम्ही बघू शकता, 6000ची रेंजची साडी आहे. ते की फक्त आणि फक्त आपल्याला आता लग्न सराईसाठी स्पेशल ऑफर असणार आहे. 3000ला हा पीस आपल्याला मिळणार आहे. पदर बघू शकता, पूर्ण हेवी पदर आहे आणि कलर्स बघा, आर्टची कलर्स मॅचिंग येणार आहे. डिझाईन सुद्धा आपल्याला डिफरंट पाहिजे असेल तर डिझाईन सुद्धा डिफरंट मिळेल. बॉर्डर सुद्धा बघू शकता, हेवी कांजीवरमची मोठी बॉर्डर येणार आहे. आणि कलर्स बघा, एकदम युनिक कलर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे आमचा, Dwarkadas Shamkumar Panvel मध्ये, ते की छत्रपती शिवाजी महाराज चौकचे जस्ट अपोजिट साईडला Dwarkadas Shamkumar नावाने लोकेशन आहे. कुठली प्रकारची इन्क्वायरी करायची असेल तर आमच्या ब्रांचचे नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिलेले आहे, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. हा बघा, हा लग्न सराईसाठी एकदम स्पेशल ऑफर आहे. 6000ची कांजीवरम सिल्क साडी ते की आपल्याला फक्त 3000ला मिळणार आहे. हे कलर्स येणार आहेत. कॉन्सेप्ट बघू शकता, सेम साडीचे स्क्रीनशॉट घ्या. 6000ची साडी आहे ते की फक्त आणि फक्त आपल्याला 3000ला मिळणार आहे. नवीन कॉन्सेप्ट आता हा बघू शकता तुम्ही, लोटस पैठणी सिल्क साडी. तुम्ही तुम्हाला आधी फर्स्ट पार्टमध्ये पण तसं बोललेलो, रिव्हील केलेला, परत रिव्हील करतो तुम्हाला की सर्व साड्यावर 50% डिस्काउंट नाही आहे, 10 to 50% discount आहे आणि लिमिटेड स्टॉक आहे. आता ही कांजीवरमची साडी आहे, ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर सेल्समॅन आपल्याला पूर्ण गाईड करणार आहे. आता ही कांजीवरमची साडी ते की भरपूर रेस्पॉन्समुळे हा स्टॉक आता रिपीट केलेला आहे. ते की 6000ची साडी आपल्याला 3000 आहे. आता ही लोटस पैठणी सिल्क साडी ते की 4450ची साडी मार्केटला 6000 7000 रुपयांची साडी, पण आपल्या इथे 4000 रुपयाला आपल्याला हा कलेक्शन मिळणार आहे. कलेक्शन तुम्ही बघू शकता, पूर्ण प्युअरच्या साड्या आहे. आता तुम्हाला दाखवतो ते सगळे ट्रेडिशनल साड्या मिळणार आहे इथे फर्स्ट फ्लोअरला सर्व. इथे काय साड्यावर आपल्याला 50% डिस्काउंट आहे, बाकी रेग्युलरली 10% डिस्काउंटमध्ये आता लग्न सराई स्पेशल ऑफर म्हणून 10% डिस्काउंट करून हे साड्यामध्ये आपल्याला कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता कलर्स बघू शकता तुम्ही, हे टाईपचे सर्व आणि सर्व प्रीमियम पीसमध्ये आपल्याला हे कलर्स मिळणार आहे. कलर्स टाईपचे सर्व कलर्स येणार आहे. युनिक आणि नवीन कॉन्सेप्ट, सर्व प्रीमियम पॅकेजिंगमध्ये, ओरिजिनल बुट्टीमध्ये. बुट्टीचा काम बघू शकता तुम्ही, एकदम हेवी बुट्टीचा ओरिजिनल फिलिंग येणार आहे कपड्याला. बॉर्डर पूर्ण बघू शकता तुम्ही, हेवी बॉर्डर्स येणार आहे, पूर्ण युनिक कलर्स. आणि आता कसं आहे, नवरीसाठी म्हणजे लग्नामध्ये बघितलं तर फक्त नवरी म्हणजे एकदम असं झकास दिसली पाहिजे, त्यासाठी एकदम युनिक आम्ही आणलेले नवीन सालू. आता तुम्ही सालूचा कॉन्सेप्ट बघितला ना, तर आता हा नवीन सालूचा कॉन्सेप्ट आता लाईट कलरमध्ये सर्वांची रिक्वायरमेंट आहे, म्हणून लाईट कलरमध्ये सालू आणि डार्कमध्ये सालूची कॉन्सेप्ट ग्राउंड फ्लोअरला आपण बघितलं 1000 पासून होते, पण फर्स्ट फ्लोअरला आले तर 3000, 3500, 2000 पासून आपल्याला कॉन्सेप्ट सगळं मिळणार आहे. ते सुद्धा साड्या दाखवणार आहे. आता आधी मी तुम्हाला दाखवतो, हा कॉन्सेप्ट बघू शकता. आता ही 4000चा चालू आहे, ते की आपल्याला इथे ऑफर म्हणून फक्त 2000 रुपयाला आपल्याला हा चालू मिळणार आहे.
फक्त 2000ला हा साडू मिळणार आहे. बघून घ्या तुम्ही पूर्ण पॅटर्न. पल्लूला पूर्ण हेवी लटकन वगैरे येणार आहे. कॉन्सेप्ट सुद्धा बघा आणि कलर्स पण बघा. त्याच्यामध्ये 6 कलरची मॅचिंग येणार आहे. आता हा बघा पॅटर्न, कलर सर्व युनिक कलर्स बनवलेले आहे. आणि याच्यामध्ये लाईट बॉर्डर बघा तुम्ही, एकदम उठून दिसणारी हेवी बॉर्डर येणार आहे. सरोजकीचा पूर्ण काम येणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी सरोजकी 2 ते 3 हजार सरोजकीचं काम यूज केलेलं आहे. तर हा कॉन्सेप्ट बघा, फक्त 2000 रुपयाला मिळणार आहे. एकदम युनिक कलर्स आहे, तुम्ही कलर्स कुठलेही बघा. फक्त 4000ची साडी आपल्याला 2000 रुपयाला मिळणार आहे. नवीन कॉन्सेप्ट हा बघा, आता प्लेनमध्ये, आता सालूमध्ये भरलेले सालू आणि पूर्ण प्लेन कॉन्सेप्ट जर पाहिजे असेल ना ते सुद्धा आपल्या इथे मिळेल फक्त 2700 रुपयाला. हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, पदर बघा, ब्लाऊज बघा, एकदम हेवी कॉन्सेप्ट आहे. शूजला सुद्धा पूर्ण हेवी बॉर्डर येणार आहे आणि पूर्ण प्लेन कॉन्सेप्ट येणार. हा असे प्लेनचा कॉन्सेप्ट येतील. आणि कलर्स बघा, सर्व युनिक आणि नवीन कलर्स. बॉर्डर मेन बॉर्डरवर लुक आहे. बॉर्डर बघा तुम्ही, एकदम याची उठून दिसणारी बॉर्डर आहे आणि कलर्स भरपूर आहे. कमीत कमी 6 ते 7 कलर्स असणार आहे. मी फक्त सॅम्पल्स म्हणून काय सॅम्पल्स आपल्याला दाखवतोय. हे कॉन्सेप्ट बघा, सर्व प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपल्याला हे पीस मिळणार आहे. हे कलर्स बघू शकता. हा प्लॅन पूर्ण कॉन्सेप्ट येणार आहे आणि बॉर्डर सुद्धा पूर्ण हेवी बॉर्डर आहे तिला बघा, या टाईपची बॉर्डर येणार आहे. त्याच्यावर लोगो सुद्धा येणार आहे. 3050चा चालू आहे, ते की फक्त आपल्याला 2740 रुपयाला मिळणार आहे. आणि लाईट कलर्समध्ये बघा, हा लाईट कलर्समध्ये कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक कॉन्सेप्ट. आणि सरोजकीचं काम तुम्ही बघू शकता आणि फॅब्रिक सुद्धा बघू शकता. फॅब्रिकचा तेव्हा इथे फील करणार ना तुम्ही, तेव्हा माहिती पडेल की ओरिजिनल क्वालिटी काय असते. आता हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, पल्लू बघा, हे पीस बघा, तो पूर्ण कॉन्सेप्ट बघा. ब्लाऊज सुद्धा पूर्ण बारीक बुट्टीमध्ये ब्लाऊज येणार आहे. आता हा तुमचा ब्लाऊज बघू शकता, स्लीव्ज पूर्ण बॉर्डर येणार आहे. आणि पल्लूचा कॉन्सेप्ट बघा, पल्लू बघितलं ना तर एकदम भरलेला पल्लू, बॉक्स पल्लू आणि पूर्ण ओरिजिनल जरीमध्ये. हा लाईट कलर्समध्ये कॉन्सेप्ट आहे आणि याची रेंज मिनिमम 5-6 हजार आहे. पण आता हे लगनसराईसाठी आम्ही पूर्ण सेटअप केलेलं आहे. आपल्यासाठी रेंज फक्त 3000 2990मध्ये हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. त्यानंतरच तुम्हाला याला पॉलिश, फॉलिंग, फिनिशिंग ते पण कंपनीपासून of the free of the charge करून मिळणार आहे. आणि एकदम प्रीमियम पीस येणार आहे आणि ब्रँडेड गनचा प्रत्येक लोगो सोबत आपल्याला पीस मिळणार आहेत. कॉन्सेप्ट बघा तुम्ही, ऑल ओव्हर जरी येणार आहे, फर्स्ट भाग सुद्धा प्लॅन नाही येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण हेवी ब्लाऊज. त्याच्यामध्ये डिझाईन्स बघा, डिझाईन्स भरपूर आहे, कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे. हा सर्व एकदम युनिक कलेक्शन आहे आणि प्रत्येक कलेक्शनमध्ये आपल्याला रेट लोगो सोबत मिळणार. जसं मी तुम्हाला रिव्हील केलेलं आहे की स्टार्टिंग 200 पासून आहे, तर 200 पासून आपल्याला स्टार्टिंग. बाकी हेवी पूर्ण सिल्कच्या साड्या, कांजीवरमच्या साड्या, पेशवाई साड्या सर्व भरपूर स्टॉक आहे. ते काय मी तुम्हाला स्टॉक पूर्ण असं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकत नाही, तरी पण सुद्धा मी तुम्हाला जास्तीत जास्त व्हेरायटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही बघू शकता डिझाईन्स बघा, कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे, नवीन कॉन्सेप्ट आहे. बाकी सालूमध्ये तुम्हाला हेवीचं सुद्धा कलेक्शन मी दाखवणार आहे. आरी वर्कमध्ये सुद्धा वर्कमध्ये एकदम नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे सालूमध्ये, ते सुद्धा दाखवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळं माहिती पडतील एक एक व्हेरायटी. आता हा कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवतो 3 आतमध्ये. आता ही बघा पैठणी कलांजलीमध्ये पैठणी आहे, पण पैठणीचा कॉन्सेप्ट आहे, पण त्याच्यामध्ये पूर्ण आरीवर्कचा ब्लाऊज केलेला आहे. ते सुद्धा आपल्याला जर प्लेनमध्ये ब्लाऊज पाहिजे असेल तरी मिळेल आणि आरीवर्कला ब्लाऊज पाहिजे असेल तरी मिळेल. याचा तुम्ही ब्लाऊज बघा, जर आपण ब्लाऊजच बाहेर करायला गेलो ना असं आरीवर्कचा, तर मिनिमम 1500 ते 2000 मध्ये आपल्याला हा आरीवर्कचा ब्लाऊज करून मिळणार आहे. तर मी तुम्हाला आरीवर्कचा ब्लाऊज तर देतोय, त्याच्यासोबत तुम्हाला कलांजली पैठणी सुद्धा आता हे बघू शकता तुम्ही, 5000ची पैठणी आहे फक्त 2500 रुपयाला. पॅटर्न बघा, सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या. आरीवर्कची पैठणी आहे, फुल वर्क केलेला फ्रंट बॅक शूजमध्ये तुम्ही बघू शकता, शूजला बॅक साईडला दोन्ही शूजला आणि शूज पूर्ण बॉर्डरमध्ये. आणि पैठणी बघा, पैठणीचा कॉन्सेप्ट बघा, फक्त आणि फक्त 5000ची पैठणी आहे, 2500 रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, कलर्स बघा, एक एक कलर्स बघा, सर्व युनिक आणि नवीन कलर्स आहे. आता बघा तुम्ही हा कॉन्सेप्ट बघा, सर्व साड्यावर रेट लोगो येणार आहे. आता ही 5000ची कलांजली पैठणी आहे आरी विथ आरीवर्क ब्लाऊजमध्ये, ते की फक्त आपल्याला 2500 रुपयाला मिळणार आहे. आणि हा ओरिजिनल फीलचा ओरिजिनल प्युअर सिल्कचा कपडा येणार आहे पूर्ण. ही बघा विथ रेडीमेड ब्लाऊज, हे बघा सर्व फ्रेश कलर येणार आहे, कमीत कमी 6 कलरची मॅचिंग येणार आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि प्रत्येकवर तसं ब्लाऊज येणार आहे, प्रत्येकचा आरी वर्क ब्लाऊज वर्क केलेला असणार आहे आपल्याला ऑलरेडी रेडीमेड. आता हे बघू शकता, हे कलरची मॅचिंग आहे आणि पर कलरमध्ये रेट लोगो सहित आपल्याला पीस दिलेले आहेत. तर युनिक कलर्स बघू शकता तुम्ही, बघू एकदम पॅटर्न बघा, एकदम कॉन्सेप्ट बघा, ब्लाऊजचा कॉन्सेप्ट बघा. आणि साडीचे रेट सुद्धा असे नाही, 5000 यांची साडी आहे विथ आरी वर्क ब्लाऊज. आता तुम्ही ब्लाऊज बघू शकता, फुल वर्क आरी वर्क सेपरेट ब्लाऊज असणार आहे. याच्यामध्ये कलर्स एवढे कलर्स 6 कलरची मॅचिंग येणार आहे. रेट सुद्धा तुम्ही बघू शकता, 5000ची साडी आहे ते की फक्त आणि फक्त आपल्याला 2500 रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये दररोजचे अपडेट चेंज होत राहतात, दररोज नवीन नवीन डिझाईन येतात. तर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि हे लाभ, कारण कसं साधा माल सर्व ब्रांचवाले दाखवतात. तुम्ही कुठे बघितलं तर आता मार्केटिंगमध्ये बोलतात एवढ्याची रेंज आहे, एवढ्याला आपल्याला मिळणार आहे. पण आपल्या इथे आल्यानंतर तुम्ही खरोखर म्हणजे सॅटिस्फाईड होणार आहे. आपला पूर्ण भरपूर मोठा हब आहे, कमीत कमी तुम्हाला सांगतो 6000 स्क्वेअर फूटचं आपली मोठी दुकान आहे. सर्व कस्टमर म्हणजे किती जरी 5 ते 6 7 8 बस्ते आल्या तरी एक जगा म्हणजे बसू शकतात, एवढी जगा आहे. पार्किंगची पूर्ण सुविधा आहे. आणि आपल्या पनवेलला 2 ब्रांच आहे, एक छत्रपती शिवाजी महाराज चौक जस्ट समोर Dwarkadas Shamkumar नावाने. नाव प्लीज तुम्हाला सगळ्या कस्टमरला रिक्वेस्ट करतो की नाव बघून तुम्ही व्हिजिट करा, कारण कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही दुसऱ्या काही ब्रांचमध्ये व्हिजिट करता, नंतर कस्टमरला खूप येतात की आम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केले पण तसं काय दाखवलं तसं काय मिळालं नाही. सर्व प्रकारचे मिळेल. हा सर्वसाठी तुम्हाला आता नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे ना शेवटमध्ये, तर ते डिसेंबरपर्यंत आपल्याला जवळपास सर्व व्हेरायटी मिळणार आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असेल तर पुढचे तुम्हाला फॅमिली मेंबर असतील ना त्यांना हा शेअर करा, ताकी त्यांच्यासाठी आता ही साड्या आहे ना एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि बल्क क्वांटिटीमध्ये आपल्याला पीस मिळणार आहेत. आता हा कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक युनिक कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवतोय. आता ही बघा, जर कोणाला असे म्हणजे पैठणी नको असेल, बनारसी सालू नको असेल, ट्रेडिशनल सिल्क साड्या नको असेल ना, तर आता हे तुम्ही 1000 बुट्टीमध्ये मॉस फॅब्रिकमध्ये एकदम युनिक कलेक्शन, मोठी जरी ओरिजिनल जरी बॉर्डरमध्ये हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही. बॉर्डर बघायची, पूर्ण हेवी बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर 1000 बुट्टीचं काम येणार आहे विथ पल्लू लटकनमध्ये. आणि रेंज सुद्धा बघा तुम्ही बघू शकता, 3500ची साडी आहे, फक्त आणि फक्त 1750 रुपयाला हा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. तर हा कॉन्सेप्ट बघा, ऑल ओव्हर बुट्टी, एकदम युनिक कलेक्शन, पल्लूला विथ लटकन आणि हेवी प्लेन ब्लाऊज. प्लेन ब्लाऊजला सुद्धा पूर्ण स्यूज बॉर्डर येणार. आता कसा फर्स्ट राऊंड आहे ना, त्याला सुद्धा तुम्हाला लाइनिंग जरी आणि फुल 1 मीटरचा ब्लाऊज येणार आहे. हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, एकदम युनिक असं फील आहे ना. ओरिजिनल जी पूर्ण प्युअर साड्या असतात ना, त्याची पूर्ण फील येणार आहे तुमच्या बजेटमध्ये. अगदी तुम्हाला आता तुम्ही सुद्धा देखील बघू शकता की आता 3500ची साडी आहे ना, ती फक्त आपल्याला 1750 रुपयाला मिळणार आहे. खरं आहे, कारण ओरिजिनल तिथे मोठा शोरूम आहे, तिथेच आपल्याला ओरिजिनल रेट मिळणार, रेट सुद्धा सांगतात. बाकी तुम्ही एवढे व्हिडिओ बघतात पण ते रेंज सांगत नाही. स्टार्टिंगचे काय साड्याचे रेट सांगतात, पूर्ण साड्याचे रेट सांगत नाही. आणि खरोखर म्हणजे कस्टमर तिथे व्हिजिट केले ना, नंतर त्यांना मजबुरीने काहीतरी घ्यावं लागते. बाकी तशी व्हरायटी मिळत नाही. पण आपल्या इथं सर्व प्रकारची व्हरायटी मी सांगतो तसं सुद्धा पूर्ण ऑल ओव्हर मिळणार आहे. फक्त Dwarkadas Shamkumar मध्ये व्हिजिट करा. पनवेलला आपले 2 शाखा, एक खारघरला सुद्धा हावरे टियारा कॉम्प्लेक्स सेक्टर 13 इथे आपले नवीन सुद्धा आता एक वर्षापासून सर्व कस्टमरची रिक्वायरमेंटमुळे तिथे पण शाखा ओपन केलेली आहे. आणि एक आपल्या इथे खोपोलीला सुद्धा शास्त्रीनगर सॅम्युअल मॉलच्या इथे गुड लक स्टोअर तिथे समोरच जास्त Dwarkadas Shamkumar wholesale sari depot मोठा एक शोरूम 3000-4000 स्क्वेअर फूटचा मोठा शोरूम ओपन केलेला आहे. आता तुम्ही हा कॉन्सेप्ट बघताय ना, Dwarkadas Shamkumar पनवेलच्या ब्रांचमध्ये हा कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि 50% डिस्काउंटमध्ये. आता हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, ही सर्व स्टॉक तुम्ही बघू शकता. पूर्ण ऑल हेवी मोठं पल्लू, बॉक्स पल्लू आता नवीन आलेला आहे. आणि हा फॅब्रिक आहे ना, हा एकदम युनिक आता फॅब्रिक बनवलेला आहे. शिफॉन नाही, मॉस फॅब्रिक नाही, पूर्ण याला तुम्ही पीसी मॉस वगैरे युनिक कलेक्शन म्हणू शकता. पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये. आणि याच्यामध्ये रेट लोगो सहित आपल्याला पूर्ण 1000 बुट्टीमध्ये ऑल पीस आणि एकदम बॉडी हगिंग पीस असणार आहे, व्यवस्थित बसणार आहे, फुगणार वगैरे नाही आहे साड्या, पूर्ण पीस आहे. आणि तुम्ही इथे आल्यानंतर वेअर करून सुद्धा बघू शकता कुठली साडी जर तुम्हाला आवडली असेल तर. आणि जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल इथून नाही पनवेलवरून, अदरवाईज कुठल्याही स्टेजवरून तुम्ही अगर व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो की आम्ही ऑनलाईन वगैरे साड्या पाठवत नाही, 1-2 साड्या. आणि जर तुम्हाला इथल्या जास्तच कलेक्शन आवडलं असेल, ऑनलाईन जर करायचे असेल तर कुरिअरचे चार्ज तुम्हाला पे करावं लागेल. आणि त्यानंतर तुम्हाला मिनिमम 5000 प्लस अबव पर्चेसिंग केली तर तुम्हाला ते ऑनलाईन तुम्ही परचेस करू शकता. पण मिनिमम अमाऊंट असणार आहे तो 5000चा अमाऊंट असणार आहे. 5000 प्लस अमाऊंटमध्ये जर तुम्हाला परचेस करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअपचा आमचा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्याच्यावर हाय पाठवा आणि 5000 म्हणून अमाऊंटची म्हणजे परचेस करायची असं म्हणून मेसेज करा. आणि व्हिडिओ तुम्हाला जर कुठली व्हरायटी असेल आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो सेम स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा. आणि जर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केलं तर अतिउत्तम आहे तुमच्यासाठी, कारण हे एवढंच नाही आणखीन सुद्धा भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता व्हिडिओमध्ये ना, व्हिडिओ तर महिन्यामध्ये 1-2दा असते, पण कमीत कमी दररोजचे 20-20 पार्सल, 10-10 पार्सल दररोजचे इथे येतात आपल्या इथे. तर तुम्हाला म्हणजे व्हिजिट केलं ना तर इथे नाही, याच्यापेक्षा आणखीन भरपूर व्हरायटी मिळणार आहे. कारण आता पार्सलमध्ये ते पीस आहे ना, ते मी तुम्हाला दाखवत नाही, काहीच पीस मी तुम्हाला दाखवतोय. आता ही साड्या तुम्ही बघा, हे साड्या भरपूर याच्या म्हणजे डिमांड आहे पीसचे, तसे येतात ना तसं पार्सल आहे. फक्त सॅम्पलिंग दाखवतोय तुम्हाला. ऑनलाईनमध्ये 5-6 हजारची टिश्यूची साडी आहे, फक्त ती 2990 मध्ये मिळणार आहे. 6050ची साडी फक्त 2990 मध्ये. कॉन्सेप्ट बघा, कॉन्सेप्ट बघा, पूर्ण हेवी मुनिया बॉर्डर, मुनिया पैठणी कॉन्सेप्ट एकदम युनिक आणि नवीन कॉन्सेप्ट आहे बघा.
हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, एकदम युनिक आणि फ्रेश स्टॉक आहे हा. याच्यामध्ये कलर्स बघा तुम्ही, एवढे कलर्स येणार आहे. आणि याचा पल्लू सुद्धा दाखवतो आपल्याला. पल्लू बघा, लटकन बघा, एकदम युनिक लटकन, ऑल ओव्हर जरीमध्ये, ओरिजिनल टिश्यू फॅब्रिकमध्ये, 7 फुल कटमध्ये आणि ब्रँडेड पीस, पॉलिश फॉरवर्डिंग फिनिशिंग सुद्धा इथे फ्री ऑफ चार्ज आपल्याला करून मिळणार 2 दिवसमध्ये. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेल्समॅन पूर्ण काढून देणार, सेल्समॅन पूर्ण गाईड करणार आल्यानंतर. म्हणजे फील तुम्हाला इथे आल्यानंतर म्हणजे कपडा वेअर करून वगैरे व्यवस्थित तुम्हाला ती आवडते ती वस्तू तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतर आता नेक्स्ट व्हरायटी बघा. आता एकदम युनिक कलेक्शन दाखवतो आपल्याला, वेगळं थोडं. आता हा कॉन्सेप्ट बघा, तो कॉन्सेप्ट बघा. आता हे तानाबाना, जुल्ला आणि ब्रँडेड साड्या ते की ब्रँडेड शोरूममध्ये आपल्याला मिळणार आहेत. आणि रेंज सुद्धा पूर्ण म्हणजे आता ही साडी बघू शकता तुम्ही, 5560, 6050, 9990 हे रेंजच्या साड्या आहे ना. एक साडी मी तुम्हाला अनफोल्ड करून दाखवतो की तुम्ही कलेक्शन बघा, तेव्हा तुम्हाला माहिती पडतील की कलेक्शनची डिझाईन्स काय आहे. पूर्ण सरोस्कीचं काम कमीत कमी 3 ते 4 हजार सरोस्कीचं याच्यामध्ये काम केलेलं आहे. पूर्ण हेवी बॉर्डर आहे, पूर्ण ओरिजिनल जरी आहे. आता हे पीस बघा आणि रेंज सुद्धा बघा, कॉन्सेप्ट बघा, स्क्रीनशॉट घ्या. डिसेंबर एंडिंग पर्यंत हा स्टॉक आपल्याला मिळणार आहेत बघा. जर स्टॉक अवेलेबल नसेल तर तुम्हाला मागून देऊ. पूर्ण प्युअरचा फील. आता बघा कॉन्सेप्ट बघा, एकदम प्युअर फिलिंग आहे. पीस बघू शकता तुम्ही, एकदम युनिक पीस आहे, युनिक डिझाईन्स आहे, कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे याच्यामध्ये. इथे आल्यानंतर भरपूर आहे तानाबाना आणि जुल्ला चे ब्रँडेड पीस आहे, तुम्ही बघू शकता. तानाबानाचे ब्रँडेड पीस 6050ची साडी आहे, फक्त 5400 मध्ये हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये हे सुद्धा पीस तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये रेंज आणि कॉन्सेप्ट वेगळे वेगळे येणार आहे. कॅटलॉगची साड्या येणार आहे, एक एक पीस येणार आहे, पोस्टर पीस येणार आहे. याच्यामध्ये लाईट आणि डार्क दोन्ही प्रकारचे आपल्याला कॉन्सेप्ट मिळणार आहेत. आता हे बघा तुम्ही, हे टाईपचे पीस, हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे. आता हा कॉन्सेप्ट एकदम ट्रेडिशनल साडी, लुक सुद्धा एकदम हेवी आणि पूर्ण प्युअरचे फिलिंग देणारे पीस आहे हा, पूर्ण युनिक पीस. कलर्स डिझाईन्स बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहे, भरपूर कलर्स ऑप्शन आहे. डिझाईन्स बघा तुम्ही, पूर्ण हेवी पीस. आता हा कॉन्सेप्ट बघा, 5000ची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला 2500 रुपयाला मिळणार आहे. पीस दाखवतो आपल्याला. ब्लाऊज बघा तुम्ही, पल्लू, ब्लाऊज बघा, कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक आणि एकदम आपला धून चालणारे डिझाईन दाखवतो मी तुम्हाला. आता लग्नसराईसाठी भरपूर कॉन्सेप्ट नवीन आलेला आहे, पण हे कसं सदाबहार तुम्हाला बजेटमध्ये आणि एकदम युनिक कलेक्शन आहे. बाकी प्युअरचे सुद्धा साड्या तुम्हाला भरपूर मिळणार आहे. ते आपल्या नाट्यगृहाच्या ब्रांचमध्ये, एक्सक्लुझिव्ह ब्रांचमध्ये, तिथे सुद्धा भरपूर व्हरायटी. आपल्या दोन ब्रांच आपल्या पनवेलला व्हिजिट केल्यानंतर. हा कलेक्शन बघा, कलर्स बघा, याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर डिझाईन्स कलर्स आहे. आता तुम्हाला काय झलक मी दुसऱ्या साडीचे दाखवतो. प्युअर सिल्कचे सालू वगैरे नवरीसाठी वगैरे स्पेशल जर हेवीचे जर सालू घ्यायचे असेल ना, तो कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवतो. आता हा कॉन्सेप्ट बघा, हे सालू आहे, सालूमध्ये ब्रॉकेटचा हेवी ब्लाऊज आहे आणि तुम्ही बोर्ड बघा, याचा कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे. कलर्स बघा, हे टाईपचे कलर याच्यामध्ये भरपूर पीस आहे, तुम्ही सॅम्पल्स बघू शकता, भरपूर सॅम्पल्स मिळेल आपल्याला. गोडाऊनला पण याच्यामध्ये भरपूर स्टॉक आहे, पण मी सॅम्पल्स म्हणून तुम्हाला दाखवतो. कुठली जर डिझाईन आवडत असेल त्याच्यामध्ये कलरसुद्धा मिळेल आपल्याला. तर हा एकदम जास्त चालणारा आणि युनिक आणि ट्रेडिशनल डिझाईन आहे. पूर्ण बॉर्डरसुद्धा हेवी सर्वस्वीचा काम आणि ब्रॉकेटचा हेवी ब्लाऊज आहे. हा पॅटर्न बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कलर्स बघा, असं कलर्स येणार आहे आणि 2-3 प्रकारचे याच्यामध्ये डिझाईन्स मिळणार आहे. हा पॅटर्न बघा, हा पॅटर्न बघा, पीस बघा तुम्ही, एकदम बलून लटकनचा वगैरे काम बघू शकता, एकदम युनिक पीस बघू शकता तुम्ही. पल्लू वगैरे पूर्ण हेवी भरलेला आणि कमीत कमी 4 ते 5 हजार स्टोनच्या पूर्ण काम केलेलं येणार आहे, पूर्ण हेवी चालू येणार आहे. तर बघा पूर्ण ऑल ओव्हर जरी बुट्टीमध्ये आणि सरोजकीचं सुद्धा काम येणार आहे. ब्लाऊज बघू शकता, आता एकदम हेवी ब्लाऊज बनवलेला, शूजला पण बॉर्डर येणार आहे, जरीची बॉर्डर आणि ब्रॉकेटचा हेवी ब्लाऊज असणार आहे. आणि याच्या अपोजिट साईडला तुम्हाला फॅन्सीचा सुद्धा डिपार्टमेंट मिळणार आहे. आणि फॅन्सीमध्ये पण तुम्हाला रेंज आहे ना, ते फॅन्सीमध्ये रेंज तुम्हाला 1500, 1800, 2000, 2200 या रेंजमध्ये आपल्याला कॉन्सेप्ट मिळणार आहे. इथे पण सॅम्पल सुद्धा लावलेले आहे, दररोजच्या नवीन स्टॉक येतो इथे सुद्धा. आता तुम्ही बघू शकता हे अपोजिट आपण तुम्हाला डोलो सिल्कची साडी पाहिजे असेल, प्लेनचा कॉन्सेप्ट पाहिजे असेल तर इथे सुद्धा तुम्हाला भरपूर स्टॉक मिळेल हे टाईपचा. बघा जयपूरमध्ये डोलोमध्ये कॉन्सेप्ट आहे, म्हणजे दररोज नवीन येतात, सिंगल सिंगल पीस सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहेत. आता हे सिमर फॅब्रिकमध्ये हे टाईपचा कॉन्सेप्ट आहे, जी रेंज सुद्धा आपल्याला इथे आल्यानंतर सेल्समॅन गाईड करणार आहे. आता ही 2780 साडी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला 2500ची रेंजमध्ये मिळणार आहे. हे टाईपचा कॉन्सेप्ट इथे मिळणार आहे.
पंडित चाटे सुरेश खाली या.
आणि फर्स्ट फ्लोअरला सुद्धा, फर्स्ट फ्लोअरच्या सेक्शनला सुद्धा तुम्हाला इथे पीस आहे ना ते 1000, 1200, 1300 या रेंजमध्ये आता तुम्ही पीस बघू शकता, कॉन्सेप्ट बघू शकता, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे हा.
पंडित चाटे सुरेश सोन्या खाली या लवकर.
आणि सॅम्पल सुद्धा इथे बघू शकता तुम्ही, हे टाईपचे सॅम्पल. आता ही 1590ची साडी येते की फक्त आणि फक्त आपल्याला 1400 रुपयाची रेंजमध्ये मिळणार आहे. कलर्स बघा तुम्ही, याच्यामध्ये एवढं कलर्स येणार आहे. ही 2500ची साडी येते की फक्त आपल्याला 1250 रुपयाला मिळणार आहे. तर फॅन्सीमध्ये पण भरपूर कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. हे टाईपचे कलेक्शन बघा, फक्त 1670ची साडी, मार्केट व्हॅल्यू 2200-2300 साडी फक्त आपल्याला 1500 रुपयाला मिळणार आहे.
पंडित सुरेश सोन्या खाली या.
पंडित सूरज सोन्या खाली या.
हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही, 1670ची साडी ते की फक्त आपल्याला 1500 रुपयाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर येतील. हा बघा, हा सुद्धा पॅटर्न तुम्ही बघू शकता. 1150ची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला 1000 रुपयाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. हे टाईपचे कॉन्सेप्ट भरपूर आहे. आता हे टाईपच्या साड्या फक्त आपल्याला फक्त आणि फक्त 1000ला 2 पीस मिळणार आहे नारायणपेठमध्ये फॅन्सी स्टॉक. तर असं नवीन स्टॉकसाठी आजच भेट द्या Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये. पनवेल एक्सक्लुझिव्ह आणि पनवेल दोन्ही शाखामध्ये आपला ऑफर चालू आहे. कल्याण आणि खारघर खोपोलीला सुद्धा आपला ऑफर चालू आहे. स्क्रीनवर पूर्ण नंबर दिलेले आहे, ॲड्रेस पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.